जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाफळ मुलीची विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी काही दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचे पूर्ण नाव यशवंत बळवंत चव्हाण होते. त्यांचा जन्म एकोणी बारा मार्च एकोणीसशे तेरामध्ये देवराष्ट्र गावा देवराष्ट्र गावात झाला. त्यांनी त्यांच्या वडिलांना लहानपणीच गमावले. त्यानंतर विठाबाई यशवंतराव चव्हाण यांच्या आई तिने आपल्या भावाच्या मदतीने त्या मुलांना शिकवले व सांभाळले. त्यांना लहानपणापासूनच देशप्रेम व स्वावलंबनाचे धडे दिले. मी माझे एवढे बोलून चार शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आराध्या प्रवीण घडगे. मी इयत्ता तिसरी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाफळ मुली. मी आज तुम्हाला यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी काही दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. यशवंतराव चव्हाण यांचे पूर्ण नाव यशवंतराव बळवंत बळवंतराव चव्हाण असे होते. ते त्यांचा जन्म बारा मार्च एकोणीसशे तेरा रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे वडिलांचे नाव बळवंत व आईचे नाव विठाबाई असे होते. त्यांनी एकोणीसशे तीस साली शा त्यांच्या शाळेच्या इमारतीवर झेंडा फडकवला. त्यांच्या बाईने विचारले, मी मो तू मोठे होऊन काय बनणार? तर ते म्हणले, मी मोठे होऊन यशवंतराव चव्हाण बनणार. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचा जन्म बारा मार्च एकोणीसशे तेरा रोजी सांगली जिल्ह्यातील जो देवराष्ट्र या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव विठाबाई व त्यांच्या वडिलांचे नाव बळवंतराव असे होते. यश यशवंतराव चार वर्षाचे असताना वडिलांचे निधन झाले. यशवंतरावांना भाषण, संगीत आणि भजन कीर्तनाची आवड होती. यशवंत यशवंतरावांना पुढे त्यांनी गांधीजींच्या आज चळवळीत एक सत्याग्रही म्हणून उडी मारली. एकोणीसशे तीस साली शाळेच्या शाळेच्या इमारतीवर तिरंगा फडकविला. शाळेत असताना शिक्षकांनी यशवंताला विचारले, यशवंता तू काय होणार? यशवंतराव म्हणाले, यशवंत मी यशवंतराव चव्हाणच होणार.
शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाफळ मुले. मी आज यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त काही दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्रता. यशवंतराव चव्हाण यांचा जन्म बारा मार्च एकोणीसशे तेरा रोजी सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्र या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव विठाबाई व वडिलांचे नाव बळवंतराव चव्हाण असे होते. यशवंतराव चार वर्षाचे असताना वडिलांचे निधन निधन झाले. यशवंतराव चव्हाण यांना भाषण, संगीत आणि भजन कीर्तनाची आवड होती. पुढे त्यांनी गांधीजींच्या असहकारावर चळवळीत एक सत्याग्रह म्हणून उडी घेतली. एकोणीसशे तीस साली त्यांनी शाळेच्या इमारतीवर तिरंगा फडकवला व त्याच्या शिक्षकांनी त्यांना विचारले, यशवंता तू कोण होणार? यावर यशवंतरावांनी एकच उत्तर दिले, मी यशवंतराव चव्हाण होणार. पुढे त्यांनी यशवंतराव चव्हाण मी माझ्या दोन चार भाषण दोन चार शब्द इथे संपवते.
गौरवी संजय बोबडे. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाफळ फुली. मी आज तुम्हाला यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी काही दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचं यांचे पूर्ण नाव यशवंत बलवंत चव्हाण. त्यांचा जन्म बारा मार्च एकोणीसशे तेरा मध्ये देवराष्ट्र गावात झाला. बालपणातच त्यांनी आपल्या वडिलांना गमावले. यशवंत विठाबाई यशवंतरावांची आई, यशवंतराव चव्हाण यांची आई, तिने तिने आपल्या भावाच्या मदतीने मुलांना सांभाळलं, शिकवलं. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काही दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. यशवंतराव चव्हाण यांचा जन्म एक बारा मार्च एकोणीसशे तेरा रोजी सांगली जिल्ह्यातील देव देवराष्ट्र या गावी झाला. यशवंतराव चव्हाण यांच्या आईचे नाव विठाबाई व वडिलांचे नाव बळवंतराव होते. यशवंतराव चार वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. यश गांधीजींच्या असहकार्यामुळे त्यांना चौ चळवळीत एक सत्याग्रह म्हणून उडी घेतली. एकोणीसशे तीस सा साली शाळेच्या इमारतीवर त्यांनी तिरंगा फडकवला. मॅडमनी शाळेत विचारले, यशवंता तू काय होणार? तर यशवंतराव म्हणले की मी यशवंतराव चव्हाण होणार. एकोणीसशे छप्पन्नमध्ये स्थापन झालेल्या द्विभाषिक मुंबई राज्यातील पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना ओळखले जाते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.